Hello family, welcome back to our channel. आज मी तुम्हाला एक खूप छान ज्वेलरी रिव्ह्यू दाखवणार आहे. हे मला माझ्या ताईने पाठवलं आहे Zaraki Jewellers, दोन सुंदर मंगळसूत्र, एक तिच्यासाठी आणि एक माझ्यासाठी. खरं तर आम्ही दोघींनी एकदम सेम डिझाईन घेतलं आहे, कारण दोघींनाही खूप आवडली. पॅकेजिंग खूप नीट आणि सेफ आली आहे. बॉक्स उघडलं की आतमध्ये एक सुंदर thank you card आहे. या कार्डच्या पाठी आपल्याला ज्वेलरी केअर टिप्स दिलेल्या आहेत. हे मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंग आहेत. तर मग याची क्वालिटी मला ऑनलाईन पाहिल्यानंतर वाटत होतं की कशी येईल वगैरे. चला तर पाहूया याची क्वालिटी कशी आलेली आहे. पॅकेजिंग खूप क्यूट आलेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता, हे जे मंगळसूत्र आहेत ते एका सेफ बटव्यामध्ये आपल्याला रिसीव होतात. ट्रान्सपरंट हा बटवा आहे. Zaraki Jewellers एक खूप छान buy one get one free offer चालू होती आणि ती नेहमीच असते. मी आम्हाला हे दोन मंगळसूत्र फक्त आठशे नव्याण्णवमध्ये भेटले आहेत, म्हणजे इफेक्टिवली एक फक्त चारशे पन्नास रुपयांना मिळालं. तर बघा हे किती बजेट फ्रेंडली आहे आणि क्वालिटी एकदम मस्त आहे. आता याला आपण ओपन करूया. यांच्याकडे हा ऑफर नेहमीच अवेलेबल असतो. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर वरून तुम्ही डायरेक्ट बाय करू शकता. ओपन करून घेऊया. तुम्ही बघू शकता जे मंगळसूत्र आहेत त्याची पॅकेजिंग किती सेफ आलेली आहे. एकदम बबल रॅप वगैरे याला वरतून आहे. सुरुवातीला मला वाटलं होतं की साखळी कदाचित नाजूक, खूपच नाजूक असेल, पण हातात घेतल्यानंतर जाणवलं की क्वालिटी खूपच स्ट्रॉंग आहे. लुक नाजूक आहे पण डेली वापरला तरी खूपच परफेक्ट आहे. आम्ही दोघींनी सेम डिझाईन घेतला आहे, पण वेबसाईटवर अजून खूप सारे डिझाईन्स आहेत. ट्रॅडिशनलपासून ते मॉडर्न लुकपर्यंत तुम्हाला रोजच्या वापराला किंवा स्पेशल ओकेजन्ससाठी देखील व्हरायटी मिळते. म्हणजेच बजेटमध्ये क्लासी आणि स्टायलिश ज्वेलरी मिळते. याच्या केअर टिप्स आपल्याला काही घ्यायच्या आहेत, त्या म्हणजे ज्वेलरी घालून अंघोळ करू नका, परफ्यूम डिरेक्ट ज्वेलरीवर स्प्रे करू नका, म्हणजे याची जी चमक आहे ती निघून जाणार नाही. नेहमी ज्वेलरी Zaraki बॉक्समध्ये स्टोअर करावी आणि वापरल्यानंतर आपली जी ज्वेलरी आहे त्याला जेंटली वाईप करून म्हणजेच क्लीन करून ही ठेवावी. या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही फॉलो केल्यास मंगळसूत्राची शाईन आणि क्वालिटी जास्त काळ टिकते.
ओव्हरऑल मला आणि माझ्या ताईला दोघींनाही हे मंगळसूत्र खूप आवडले. क्वालिटी स्ट्रॉंग आहे, डिझाईन क्लासी आहे आणि प्राईस खूप रिझनेबल आहे. जर तुम्हाला देखील हे बजेट फ्रेंडली आणि स्टायलिश मंगळसूत्र घ्यायचे असेल तर नक्की चेक करा Zaraki Jewellers. हा होता माझा ऑनेस्ट रिव्ह्यू. Zaraki Jewellers मला आवडलेली एक गोष्ट म्हणजे यांची सर्व्हिस खूप चांगली आहे, पॅकेजिंग नीट असते आणि वेळेत डिलिव्हरी मिळते. त्यांच्याकडे नेहमीच ऑफर्स असतात. फक्त मंगळसूत्र नाही तर त्यांच्याकडे अशी भरपूर कॅटेगरीज आहेत ज्यामध्ये बँगल्स वगैरे मिळतात. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला हे सर्व कॅटेगरीज पाहायला मिळतील. जर तुम्हाला गिफ्टिंगसाठी काही बजेट फ्रेंडली पण क्लासी ज्वेलरी घ्यायचं असेल तर ही एकदम बेस्ट जागा आहे. मी तर नक्की पुढच्या वेळी अजून डिझाईन ट्राय करणार आहे. सो हा होता माझा आजचा रिव्ह्यू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच ऑनेस्ट रिव्ह्यू घेऊन पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.